नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण या योजनेसंदर्भात जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार याबद्दल, तर 2100 रुपये जे निवडणुकीत दिलेले आश्वासन याची सुरुवात कधी होणार याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. महाराष्ट्र शासनाची सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजना, या योजनेवर 3 मार्चपासून महाराष्ट्रात सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले की महाराष्ट्र शासनाचे सद्यस्थितीत कोणतीही योजना बंद करण्याचा विचार नाही. विरोधकांनी कितीही अपप्रचार केला तरी लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना अशा कुठल्याही योजनेला महाराष्ट्र शासन स्थगिती देणार नाही. मात्र लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन जे महाविकास आघाडीने निवडणुकीमध्ये दिले होते त्यावर अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले आहे की त्यांनी सांगितले की 2100 रुपये देण्याच्या दिलेल्या आश्वासनावर अजित पवार म्हणाले की महाराष्ट्र शासनाने नुकताच 2100 रुपये जे देण्याचे योजले आहे त्यावर सध्या स्थितीत ती कुठलीही योजना नाही, परंतु आम्ही लवकरच त्यावर योग्य ती कार्यवाही करू आणि 2100 रुपये देण्यास सुरुवात करू. लाडक्या बहिणींना आता डिसेंबरपर्यंत त्यांचे हप्ते व्यवस्थित मिळाले होते आणि जानेवारी आणि फेब्रुवारीचा पेंडिंग हप्ता त्यांना 8 मार्चपर्यंत त्यांच्या खात्यात 1500 आणि 1500 असे मिळून 3000 रुपये मिळतील हे देखील अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण, नमो शेतकरी योजना किंवा इतर ज्या योजना आहेत, घरकुल योजना, या अशा कुठल्याही योजना महाराष्ट्र शासन बंद करणार नाही असे अजित पवार यांनी स्पष्ट केले. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.